स्वारगेट अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडियाला चौदा मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकावर सव्वीस वर्ष महिलेवर बलात्कार झाल्याची घटना घडली होती या प्रकरणी काल मध्यरात्री आरोपी गाडेला अटक करण्यात आली असून त्याला पुणे शिवाजीनगर कोर्टात हजर करण्यात आले आहे दरम्यान हा गुन्हा एवढा गंभीर नसून बसमध्ये दोघांमध्ये संमतीने शारीरिक संबंध असल्याचा दावा आरोपीच्या वकिलाने केला आहे तसेच तरुणीने कोणताही प्रतिकार केला नाही तरुणी स्वतःहून बसमध्ये चढली असाही दावा आरोपीच्या वकिलाने केला आहे त्यामुळे आरोपीला दोन दिवसाचीच पोलीस कोठडी देण्याची मागणी आरोपीच्या वकिलांनी केली होती तर सरकारी वकिलांनी आरोपीवरील गुन्ह्याची माहिती कोर्टात दिली आहे हा गुन्हा अत्यंत तीव्र स्वरूपाचा असल्याचं सरकारी वकिलांनी म्हटलं आहे दरम्यान आरोपीने पीडितेवर दोन वेळा बलात्कार केला तसेच तिला आपण बसचा वाहक असल्याचे सांगितले होते अशी माहिती पोलिसांनी कोर्टात दिली असून अधिक चौकशीसाठी तसेच आरोपीबरोबर आणखी काही जण होते का त्याला आणखी कोणी मदत केली का हे तपासण्यासाठी चौदा दिवसांची पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली होती मात्र न्यायालयाकडून बारा दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे आणि त्याच्यावरच्या केसेस या चोरीच्या आहेत त्यामुळे त्याला सराईत गुन्हेगार म्हणता येणार नाही असं आमचं म्हणणं होतं त्यांनी जी पी सी मागितली होती त्या पी सी मध्ये मेरवान कोर्टाने बारा मार्च पर्यंत पी सी दिलेला आहे आम्ही युक्तिवाद असा केला की तो कुठल्याही प्रकारचा आरोपी नाहीये त्याच्यावर जे काही प्रकरण दाखल आहेत ते चोरीचे असून ते सिद्ध झालेले नाहीत याशिवाय जी वेळ होती घटनेची ती पाच पंचेचाळीस म्हणजे दिवसाचीच होती कुठेही फिर्यादीने पीडितेने आरडाउडा केलेला नाही लोकांना बोलवलेला नाहीये आणि जे दोन वेळेस घटना नमूद करतायत तर त्यामध्ये तिला आडाउडा करत आला असता अशा प्रकारचं आम्ही आर्ग्युमेंट केलेली आहे तेच म्हणणं होतं की प्रकरण गंभीर स्वरूपाचं आहे आम्हाला मोबाईल पाहिजे घटनेच्या वेळेसचे कपडे पाहिजे अशा प्रकारे सरकारी वकिलांचं म्हणणं होतं त्यामध्ये आता आमचं म्हणणं आहे की प्रकरण न्यायप्रविष आहे बारा मार्चला पुढील जे काही होईल ते होईल बाकीचे डिफेन्स आम्ही सांगू शकत नाही या ठिकाणी आमचा जो डिफेन्स असेल याशिवाय अजून एक महत्वाची गोष्ट त्याच्या भावाला सुद्धा पोलिसांनी सोबत ठेवलेला आहे त्याचा भाव सेम डिट्टू त्याच्यासारखा दिसतो नाही तो अजून मी सांगता येणार नाही पण पुढची गोष्ट होईल ओके आमचा युक्तिवाद होता की कुठेही हा फोर्सफुली झालेला नाहीये जे काही झालं ते कन्सर्नने झालेलं झालेला आहे नसतं ती महिला ओरडली असती बऱ्याच त्या ठिकाणी वाद झालेला असता कारण महत्वाचं ठिकाण आहे रहदरीची ती जागा आहे बसस्टँड आहे जागोजागी सीसीटीव्ही कॅमेरा आहेत न्यायाधीशाने काही म्हणलेलं नाहीये न्यायाधीशाने फक्त ऐकून घेतलेला आहे त्यानंतर त्यांनी त्यांच्या पद्धतीने बारा जानेवारी अशी ऑर्डर केलेली आहे आदेश केलेले के आहे अजून जप्त केलेलं नाही आयोला जप्त करायचे आहेत बाकीच्या गोष्टी फॉरेन्सिक लॅबसाठी पाठवण्यात आलेल्या आहेत प्रकरण हे एवढं गंभीर स्वरूपाचं आहे की त्याने जे काय केलं स्वतःचा जीव वाचवण्यासाठी केलेली गोष्ट आहे ओ मग कारण त्यानंतर आपणच मीडियाने आपणच मीडियाने ह्या ज्या बातम्या पसरलेल्या त्याची आयडेंटिफिकेशन झाली मीडियाने केला मीडियाने त्याला गंभीर केलंय असंच मला लागेल कारण मीडियाने ट्रायल चालवलेली आहे की माझं अशा प्रकारे शारीरिक शोषण केलं गेलेलं आहे बसमध्ये माझ्यासोबत बळजबरी केली गेलेली आहे माझा लैंगिक अत्याचार केले अशा प्रकारची पीडितीची तक्रार आहे सीसीटीव्ही किती क्लिअर आहेत किती नाही आहेत सिक्स्टीन फाय बी म्हणजे जे काही तांत्रिक पुरावे असतात त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा नाही ठेवायचा हे साक्ष पुरावा अधिनियम जे नवीन कायदा आलेला आहे त्याच्यानुसार ते पुढे ठरेल ही नक्कीच समोर येईल जेव्हा प्रकरण चालेल आम्हाला न्यायाधिवशी पूर्ण विश्वास आहे प्रकरण जेव्हा चालेल नक्कीच त्याच्याशी बोलायचा माझा संबंध नसतो अजून पीडितेशी बोलायला क्लायंटशी अजून आरोपीशी आमचं बोलणं झालेलं नाहीये कारण आज त्याला उशिरापर्यंत आलेला हो हो त्याच्या आयडेंटिटी त्याच्या कुटुंबाला त्रास सहन करावा लागत आहे मीडियाने त्याचे जे फोटो व्हायरल केलेले आहेत त्याच्या कुटुंबाला आज उपासमारीची वेळ आलेली आहे आणि त्यांच्या बचावासाठी काहीतरी पोलिसांनी पण केलेलं पाहिजे शास्त्राने त्यांना सुरक्षा द्यायला पाहिजे असं माझं म्हणणं आहे शंभर टक्के त्याच्या जीवित धोका वाटतो आज जे वातावरण आहे सगळ्या ठिकाणी पेटलेलं आहे तर नक्कीच त्याच्या जीवताला धोका आहे का, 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 नहीं जे? मला वाटण्याचा प्रश्नच नाहीये मी ऍडव्होकेट आहे एक वकील म्हणून आरोपीची बाजू मांडणं हे माझं काम आहे देव चांगल्या माणसालाही अन्न देतो वाईट माणसालाही अन्न देतो तो अन्न देताना कुणाशी भेदभाव करत नाही म्हणून माझं काम मी फक्त एक वकील आहे न्यायाधीशासमोर खरी बाजू आणणे हे माझं काम आहे